जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या PESA कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात ज्या जिल्हा परिषदेमध्ये सध्या तुम्ही अर्ज केले होते तर त्या जिल्हा परिषदच्या ज्या काही जी सिलेक्शन लिस्ट आहे तर सिलेक्शन लिस्ट बघा सध्या येत आहे आणि त्या सिलेक्शन लिस्टवरील जे काही पुढील प्रक्रिया असेल नियुक्ती आदेश संदर्भात किंवा मग पुढील ज्या काही महत्त्वाच्या प्रक्रिया आहे शाळेला तुम्हाला नियुक्ती आदेश देण्यासंदर्भात तर ते सध्या सुरुवात झाली आहे. तर आजच्या दिवसाला महत्त्वाची जी काही जिल्हा परिषद आहे तर ती जिल्हा परिषदमध्ये अमरावती जिल्हा परिषद संदर्भात जे काही कंत्राटी PESA शिक्षक भरती संदर्भात जाहिरात आली होती आणि त्या संदर्भात इथं बघा अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस म्हणजे आजच्या दिवसाचं हे महत्त्वाचं पत्र सध्या इथं इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जवळपास जे काही पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचं जे काही पत्र होतं टप्पा क्रमांक तीननुसार प्राप्त अर्जामधील शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता धारण करणारे उमेदवार सध्या बघा त्या संदर्भात हे महत्त्वाचं पत्र आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या PESA क्षेत्रातील कंत्राटी रिक्त पदे तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने भरण्याबाबत इथं बघा सूचना देण्यात आली आहे, विषय देखील देण्यात आला आहे. तर ज्यांचं सध्या प्रक्रिया या ठिकाणी अर्ज जमा झाले होते तर त्या संदर्भात आहे, पुढील प्रक्रियेसंदर्भात आहे. तर ह्याच्यात तुम्ही बघू शकता की जे काही महाराष्ट्र शासनाचं पत्र होतं तर ते पत्र म्हणजे कधीचं होतं, ते पंधरा सात दोन हजार चोवीसमधील मुद्दा क्रमांक तीननुसार अनुसूचित जमाती व अन्य कोणत्याही प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवार तात्पुरत्या कालावधीसाठी मानधन तत्वावरती कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यात निर्देश या ठिकाणी प्राप्त झाले होते. आणि त्या अनुषंगाने सध्या जे काही टप्पा क्रमांक तीन प्राप्त झालेले जे अर्जातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांची यादी सोबत जोडण्यात आली असून यादीतील उमेदवारांनी तात्पुरत्या कालावधीकरिता मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती प्रक्रियेकरिता खालील नमूद ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये सध्या ज्या शिक्षकांचं पदासाठी पात्रता धारण करत नाही तर अशा उमेदवारांना इथे अपात्र हे करण्यात आले आहे. तर जे पात्र झाले तर संबंधित त्यांची यादी सध्या इथं जाहीर करण्यात आली आहे. तर त्या यादीमध्ये जे जे पात्र उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी पुढील जे काही शेड्यूल असणार आहे त्याची नियुक्ती प्रक्रिया संदर्भात तर ते म्हणजे इथं दिनांक आहे, यादीतील अनुक्रमांक, वेळ आणि स्थळ आहे. तर बघा एकोणतीस तारखेला दोन टप्प्यामध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये PESA क्षेत्रातील म्हणजे मेळघाटमधील एस टी उमेदवार यादीतील एक ते सतरा ह्या उमेदवारांनी अकरा ते एक वाजेपर्यंत उपस्थित राहायचं आहे. ठिकाण जे आहे ते पंजाबराव देशमुख सभागृह, जिल्हा परिषद अमरावती या ठिकाणी. त्यानंतर दुसरं जे टर्म आहे त्याच्यामध्ये PESA क्षेत्रातील मेळघाट आणि इतर प्रवर्गातील सर्व पात्र उमेदवार म्हणजे जवळपास छत्तीस उमेदवार आहेत तर त्यांचं एक ते तीन दरम्यान ह्याच ठिकाणी सध्या होणार आहे. त्यानंतर पुढची जी काही डेट आहे ती तीस तारीख आहे, तीस आठ दोन हजार चोवीस. ह्याच्यामध्ये सर्वसाधारण क्षेत्रातील सर्व पात्र उमेदवार यादीत बघा एक ते सदुसष्ट उमेदवार सध्या देण्यात आले. तर हे संपूर्ण उमेदवार तीस तारखेला सध्या उपस्थित राहायचं आहे. ह्या दिवसामध्ये तुम्हाला जो काही नियुक्ती आदेश असेल, तुमची शाळा असेल तर ती प्रक्रिया ह्या ठिकाणी बघा सध्या होणार आहे. तर ज्या उमेदवारांची पात्र यादीमध्ये नाव आलं असेल तर अशा उमेदवारांना संबंधित जे काही तुमचे गट शिक्षण अधिकारी आहे पंचायत समिती, तर त्यांना देखील ह्या याद्या बघा पाठवण्यात आल्या आहे आणि त्या यादीमध्ये दूरध्वनी क्रमांक असेल, ईमेल I D असेल तर तो देखील आहे आणि उमेदवारांना त्यांना बघा त्यांच्या स्तरावरनं कळवण्यात यावं असं देखील इथं सूचना दिलेली आहे समुपदेशन प्रक्रिया संदर्भात. तर तुम्हाला ज्यांचं सिलेक्शन झालं आहे तर त्यांना बघा कॉल किंवा तुमचं जो काही मेल असेल तर मेल येऊ शकतो, कॉल येऊ शकतो. तर कॉल मेल तुम्ही बघा चेक करत राहा आणि तुम्हाला उद्याच्या दिवसाला सध्या उद्या आणि तीस तारीख म्हणजे या ठिकाणी एकोणतीस आणि तीस तारीख दरम्यान हे टेंटेटिव्ह शेड्यूल सध्या देण्यात आलं आहे. तर अशी एक ही महत्त्वाची सध्या बघा अपडेट होती. बाकी जे काही पात्र याद्या आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनल लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले आहे. तसंच बघा आपलं जे काही व्हॉट्सॲपला चॅनल आहे त्याचे लिंक देखील ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन जॉईन व्हा. तुम्हाला जे काही पात्र यादी आहे ते देखील तुम्हाला तिथे मिळून जाईल. तसंच बघा इतर जे काही पेसा जिल्ह्यातील ज्या कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात अर्ज केले तर त्यांच्या देखील याद्या बनवायच्या कामं सध्या बघा चालू आहे. त्यांचं देखील सिलेक्शन यादी लवकरात लवकर प्रसिद्ध होईल, त्यासाठी देखील आपलं टेलिग्राम चॅनल आणि जे व्हॉट्सअप चॅनल आहे तर ते तुम्ही जॉईन करून घ्या. लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले. तर हे हे पत्र देखील तुम्हाला तिथे मिळून जाईल. तर अशी एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट जिल्हा परिषद अमरावती PESA कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात होती. तर बाकी देखील आपण अपडेट तुम्हाला वेळोवेळी देतच जाऊ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना देखील पाठवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या जे काही लेटेस्ट अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत आम्ही वेळोवेळी पोहोचवत राहू. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.